नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा ना.
माझं नाव दीपक सावजी गायकर, मुक्काम पोस्ट ब्राह्मणवाडा, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
आता हे मिल्क चार्जर तुम्ही कधीपासून चालू केलेलं आहे?
हे मिल्क चार्जर सरासरी मी आता 8 महिने, 7 ते 8 महिने होत आले.
7 ते 8 महिने.
हां,
आता किती गायांना चालू आहे तुमचं?
आता एक टोटल सगळ्या गायांना चालू आहे, 7 गायांना कंटिन्यू चालू राहतं माझं.
कंटिन्यू चालू आहे ना? आता मॅडम पण बघता गायांचं, म्हणजे तुम्ही दोघं पण, मॅडम पण तुम्हीच बघता सगळ्या गायांचं.
टोटल मॅडमच बघतात सगळ्या गायांचं जास्त करून. हां, आम्ही दोघं जण, दोघं जण.
आता ही ज्या गाय आहे किती तुमच्या?
त्या गाय आमच्या 7 गाई आहेत सध्या.
तर तुम्हाला काय त्याच्यामध्ये फरक वाटले तुम्ही चालू केलं?
आता उदाहरण घ्यायचं तर एकाच गायचं तुम्हाला उदाहरण देतो चांगलं.
हां हां
ही गाई मी पहिल्यावर घेतली होती.
हां हां हां
पहिल्यावर घेतल्यानंतर खाली झाल्यानंतर 2-1 महिन्यानंतर ती एवढी विकनेस पण यायचं तिला, म्हणजे एकदम बारीक होत चालणार आणि आजारी पडल्यानंतर एकदम वीक होणार कंटिन्यू.
हां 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 हां
जेव्हा मी मिल्क चार्जर चालू केलं, आता चालू आहे त्याला मिल्क चार्जर मी त्याला चालू केलं.
हां हां.
चालू केल्यानंतर ती गाय आहे त्या जागेवर मेंटली आणि आजारी सुद्धा पडली नाही.
अरे वा,
आणि याच्यातून फायदा महत्त्वाचा असा झाला, शेण हे एकदम घट्ट क्वालिटी, माझी क्वालिटी तुम्हाला आज दाखवतो, माझी क्वालिटी, आजची क्वालिटी,
घट्ट शेण घट्ट आलं. पचनक्रिया कशी, क्वालिटी दाखवा ना तुमचा फोटो दाखवा.
पचनक्रिया एकदम छान क्वालिटी. आजची क्वालिटी तुम्हाला दाखवतो. माझी पहिली फॅट बसायची 3.6 3.7.
हां
मिल्क चार्जर चालू केल्यापासून आजची क्वालिटी तुम्हाला दाखवतो मी.
हां
4 4 2ची फॅट, 29ची डिग्री,
सर पहा, 4.2चं फॅट आहे आणि 29ची डिग्री आहे.
29ची डिग्री.
काय बाजार पडेल तिथं?
आजचा हा बाजार 33 रुपये 40 पैसे प्लस 2 रुपये प्लस होण्याला चालू आता जाहीर केलेलं 2 रुपये अजून प्लस होऊन आलं नाही, मशीनमध्ये अजून ऍड केलेलं नाही.
हां हां, प्लस म्हणजे 35 रुपये तुम्हाला बाजार.
35 रुपये 40 पैसे आजचा बाजार माझा.
आता तुमच्या डेअरीमध्ये किती कलेक्शन होतं टोटल?
हे कलेक्शन म्हणजे माझं चालूच होतं.
नाही, टोटल कलेक्शन असं आहे का?
संघात आहे, मी संघात घालतो डायरेक्ट, स्वतःचं डेअरी फार्म आहे माझं.
आणि याच्यात आणि त्याच्यात काय फरक वाटतो तुम्हाला? बाकीचे दुधात येत असतील बाकी शेतकऱ्यांचे आपले.
क्वालिटी आहे आता ज्याची क्वालिटी, पण माझी क्वालिटी वैयक्तिक मला मिल्क चार्जर पासून चांगला फायदा झाला.
हां हां,
गाया मेंटल, गाया तब्येत धरून गायांची पचनक्रिया, शेण कंटिन्यू आपल्याला पाहिजे त्याच पद्धतीने.
चांगला पाहिजे. हां हां हां
जेवढं शेण चांगलं, पचनक्रिया चांगली झालं, दूध चांगलं विकतं.
हां, दूध चांगलं आणा. ते मॅडम म्हणत होत्या का जे गायांचं जे आपण म्हणतो चारा उचलण्याची क्षमता पण वाढली म्हणजे पहिला गव्हाणी चारा राहत होता तर आता शिल्लक राहतो तो कमी झाला.
वाढली. गव्हाणी चारा राहत होता, शिल्लक राहायचं, शिल्लक राहत होता. आता कंटिन्यू खातात. मिल्क चार्जचा आम्हाला भरपूर चांगला फायदा भेटला.
आतापर्यंत किती मिल्क चार्ज गेला असेल तुमचं?
मी सरासरी ना महिन्याला एक बकेट संपवतो.
एक बकेट संपवता.
आता सरासरी एका बकेटचा अनुभव देतो.
हां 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 हां,
आपल्याला 1 ते 1.5 रुपये वाढला त्याचा आपण टॅली करायची. महिन्याला माझं आता सरासरी 80 लिटर दूध चालू आहे आजच्या पद्धतीने.
80 लिटर चालू आहे आता.
80 म्हणजे सरासरी माझं 100 रुपये पर डे वाढले, 3000 रुपये महिन्याला वाढले.
100 रुपये पर डे वाढले.
1625 रुपये मला खर्च आला महिन्याला. सरासरी 1625 रुपये हा खर्च आला. 1600 रुपये म्हणजे सरासरी मी 1400 प्लसमध्ये, पण त्याचा मला अजून फायदा, मी बाकीचं मिनरल मिक्सचर चारतच होतो.
हां हां, ते केलं.
मी होतो मला फायदा भेटू किंवा नाही भेटू, पण याच्यातून बाकी गाय मेंटेन झाल्या, दवाखाना वाचला, आपले गाय गाय सगळं व्यवस्थित सगळं झालं.
हां. गाय मेंटेन झालं. असं का? आता पहिले याच्या आधी जर पाहिलं तुम्ही तर गायांना तुम्ही रेग्युलर चारतच होते म्हणजे, तर ते बंद केल्यानंतर मग हे चालू केल्यानंतर काय फरक पडला तुम्हाला?
रेग्युलर मी बाहेर चालेल, बाहेर बाकीची कंपनी चालू. फरक म्हणजे गायांची तब्येत व्यवस्थित राहिली, मेंटेन राहिली, पचनक्रिया व्यवस्थित झाली, गायाची आपल्याला फायदा नाही, दुधाची क्वालिटी वाढली, त्याच्यातून आपल्याला बाजार चांगले पडू राहिले.
हां. हां, हां. बाजार चांगले पडू राहिले.
हां,
पाहिलं आता काही शेतकरी काय म्हणतात, हे जे मिल्क चार्जर आहे हे जास्त महाग जातं गायला, ते त्यांना तुम्ही.
महाग जातं. मग त्याच्यात मी तुम्हाला सांगितलं सर, ते आपण बाकीचे मिनरल मिक्सचर चालणार, त्याच्यातून तुमच्या गाय आजारी पडल्यानंतर, एक गाय बायचान्स आजारी पडली, आता ही गाय आजारी पडल्यानंतर आहे का 10-15 हजार रुपये घेतल्याशिवाय ती शांत जागे येत नव्हती.
हां. हां, हां. हां, हां. सहज जाते. शांत जागेवर
प्लस मायनस अजून दूध शेवटपर्यंत जोपर्यंत ती लागवड होत नाही तोपर्यंत तिचं दूध मायनसमध्ये चालणार.
मायनस मध्ये जात होतं.
आज ती गाय माझी आजारी पडलेली आहे, 10-15 हजार रुपये असली गाय माझी मेंटेन राहिली, डोळ्यासमोर चांगली असं, आणि गायची तब्येत होऊन राहिली महत्वाचं.
बरोबर बरोबर. तब्येत होऊन राहिली.
हां,
आणि म्हणजे तुमचा काय अनुभव आहे मॅडम? तुमचा अनुभव सांगा ना मिल्क चार्जर बद्दल.
अनुभव छान आहे. गायांच्या तब्येती राहतात, गाय चारा वगैरे व्यवस्थित उचलतात, पचनक्रिया चांगली आहे.
हां, हां.
दूध वगैरे दुधाची पण म्हणजे वाढ आहे, क्वालिटी आहे दुधाला.
आणि तुम्ही जे घरी दूध पिता तुम्ही ते
तूप म्हणजे मलाई जास्त निघते, फॅट ते ना
मलई काढून दुधाला क्वालिटी,
मलाई काढून दुधाला क्वालिटी.
दुधाला क्वालिटी.
मलई काढून दुधाला क्वालिटी.
हा, रोज
महिन्याला 3 किलो तूप निघतं, 600 गुणिले 3 1800 रुपयाचं तूप निघतं.
अरे बापरे. अरे बापरे.
गायांचं तूप मलाई जास्त वाढली होती गायांना.
त्या इन्कम मध्येच हे याचा खर्च होतो.
म्हणजे माहिती आम्ही सगळा विचार करतो. मी मग त्याच्यातून तो आपला काही फायदा हो किंवा नाही हो, पण गाया आपल्या मेंटली जागेवरती.
बरोबर आहे, बरोबर. मेंटेन महत्वाची गोष्ट.
दवाखाना वाचला, आज दवाखाना वाचला म्हणजे महत्वाची गोष्ट दवाखाना आहे.
नाही, दवाखान्याची ना एखादी गाय आजारी पडली तर 4-2 हजार रुपये घेऊन
असं
मग तिथं
जातो.
नाही का
5-6 हजार घालण्यापेक्षा हे 1600 रुपये गेलेले कधी पण चांगले
कधी पण चांगल्याची.
चांगलीच आहे, फायद्यात आहे,
फायद्यात आहे ना.
म्हणजे आता जर पाहायला गेलं तर मिल्क चार्जर तुम्हाला फायदेशीर आहे.
फायदेशीर.
हा, मिल्क चार्जर म्हणजे
महागडं वगैरे शेवटी जास्त विचार महाग काय नाही वाटत, हे महाग आहे, पण महाग असून आपण बाकीचा विचार करा.
हां, हां. बाकीच विचार केला पाहिजे. गाईचं तब्येत असेल किंवा शेण असेल किंवा आपण घरी जे खायला दूध होतं त्याच्यातून तूप असेल.
तब्येत असेल, शेण राहतं. माझा अनुभव एक सरासरी 1.5 रुपये पर लिटर माग आज आपला वाढतो,
1.5 रुपया पर लिटर मागं वाढतोय.
वाढतो क्वालिटीनुसार.
म्हणजे गाई जर 20 लिटर दूध देत असेल तर 20-30 असं का?
22 लिटर दूध हमखास देणार.
मग दूध सुद्धा वाढतं का?
हां, दूध वाढतं, दूध वाढतं, मी
दूध वाढते, मग पचनक्रिया वाढल्यामुळं गाईचं म्हणजे संतुलन व्यवस्थित आहे नाही तर आपला आहार जर व्यवस्थित असेल तर आपण पचनक्रिया आपली चांगली ना, मग दुधाला पण ती वाढली ना लगेच.
हां, हां. दुधाला पण वाढली.
हा,
आता हे गायचं जर पाहिलं गेलं चमकमध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
चमक चांगली, क्वालिटी चांगली. आपण अंग वगैरे गायची चमक पहा.
म्हणजे तुम्हाला आजारी समस्या राहिलीच नाही.
आजारी हा समस्या राहिला नाही.
म्हणजे आज जर पाहायला गेलं तर आता इथं आपण जर पाहिलं मिल्क चार्जर आणि सरांनी पण त्याच्यावरती आपल्याला बऱ्यापैकी म्हणजे सगळं टोटली सांगितलेलं आहे. दुधासोबत म्हणजे वाढवा फॅट.
हां,
आता याच्यामध्ये फॅटमध्ये काय तुम्हाला फरक पडला?
क्वालिटी पहिली क्वालिटी माझी 3-6 3-7ची क्वालिटी होती, आज माझी 4-0 4-1 4-2ची क्वालिटी.
हां, हां. म्हणजे वाढ.
आमची पहिली दुधाला क्वालिटीच बसत नव्हती, पण आम्ही मलाई मला हे म्हणायचे तू मलाई नको काढून, मी मलाई काढली नाही ना तरी दूधवाले आरडायचे.
क्वालिटीच बसत नव्हती,
आता मलाई काढून दुधाची फॅट वगैरे बस,
अरे बापरे. परत तेवढीच क्वालिटी राहते.
क्वालिटी आहे तीच क्वालिटी,
आणि त्याच्यानंतर काय क्वालिटी सोबत मिळवा क्वांटिटी,
काही बदलच नाही.
क्वांटिटी.
तर दुधाच सुद्धा तुम्हाला भेटलं मग किती लिटर माग किती फायदा झाला?
आता लिटर मागे ही गाय माझी कमी कमी 25 लिटर दूध द्यायची, तुम्ही आज ह्या त्याला 30 लिटर पण दूध दिलं.
हा हा 30 लिटर दूध दिलं.
दिलं.
अरे बापरे. त्याच्यानंतर काय दिलं दुधाबरोबर म्हणा तुम्ही आता घरी दूध खायला घेता, काय तुम्ही बदल काय झाला मिल्क चार्जर?
घरी दूध खातो आपण. क्वालिटी चांगली, क्वालिटी
दूध घट्ट दूध आहे.
घट्ट दूध आहे.
घट्ट दूध आहे.
हा, पहिलं पाण्यासारखं दूध राहायचं, पातळ दूध राहायचं.
त्याच्या आधी कसं होतं? अरे बापरे.
आता दूध घट्ट आहे, घरच्या दुधाला पण चांगली भरपूर.
म्हणजे सर वेतांची संख्या त्याच्या.
व्यताची संख्या वाढ. आता महत्वाची व्यताची संख्या तुम्हाला सांगू, आजपर्यंत गाय भरल्यानंतर ठरत नव्हती, हा शॉर्ट राहिला नाही.
हा हा.
माझ्या टोटल आता याच्यात 5 गाय गाभणी, 4 महिन्यानंतर आम्ही गाय भरतो, भरल्यानंतर उलटली हा विषय नाही राहिला.
अरे बापरे. हा, म्हणजे गाव एकदा भरले का मग डॉक्टर फक्त एकदा चेक करा.
भरले भरली म्हणजे असं प्रॉब्लेम राहिला. एकदा डॉक्टर सुद्धा मला कधी कधी बोलतो, फार मोठा कमी झाला तुझ्या.
<laughs> मी म्हणलं नाही मिल्क चार्जर चालू आहे.
नाही माहिती त्याला, माहिती डॉक्टर चांगला, घरचा डॉक्टर आहे आमचा.
अरे म्हणजे भाकड काळ सुद्धा कमी होतो, त्याच्यामुळे कसं त्याच्यामुळे आपल्याला बेनिफिट होतो.
कमी राहतो, भाकर काम होतो, बेनिफिट होतो
आणि महत्वाची गोष्ट जर्सी गायचं म्हणजे तुम्ही आज तुपाचं जर पाहिलं क्वालिटी जर घरी तुप.
तुपाचा. हा जर्सी गायचं तूप चांगलं विकतं आज.
600 रुपये किलोनी दूध विकते मी.
अरे बापरे. <laughs> म्हणजे डबल टिबल नफा चालू आहे बा.
हा
हा, आठ आठ दिवसाच्या आतच 1-1.5 किलो 2 किलो तूप निघतं.
म्हणजे आज जर पाहिलं की चार्जर आहे ना, हे सरांनी त्यांच्या आईला समर्पित केलेले आहे. आता इकडे त्यांच्या आईचा फोटो आहे पहिली गोष्ट.
हा हा पहिले
आता याच्यामध्ये जे आपले वितरक आहे त्यांना पण याच्यामध्ये बेनिफिट नाही आहे. पण आज आम्ही कृषी क्षेत्रामध्ये काम करतो, पण आज आपण जे गायांमध्ये काम करतो किंवा गोमातेची सेवा करतो त्याच्यामध्ये आज शेतकऱ्याला भरपूर समाधानकारक रिझल्ट येत राहिले.
भरपूर बरोबर समाधान रिझल्ट.
आणि आज जर पाहिलं
हे मार्केटमध्ये लवकर यायला लागत होतं. हे कधी आलं?
हा
जेव्हा दुधाचे भाव भडकले
भडकले त्याच्यानंतर, हा
9 मार्च.
आलं आणि सगळी चर्चा काय झाली, आज मार्केटमध्ये मिनरल मिक्सचर भरपूर येऊ शकतात, दुधाला बाजार आहे म्हणून ही चर्चा झाली.
त्याच्यानंतर आलं. हा बरोबर आहे, बरोबर आहे.
पण याचा रिझल्ट चांगला भेटला तर काही अडचण नाही. फक्त
कृषी अमृत चार्जिंग न्यूट्रिशन पेस्ट तुम्ही चारायला टाका, तुम्हाला सांगतो तुम्हाला रासायनिक खतच विकत घ्यायची गरज येणार नाही, खराब होणार नाही, त्याच्यात नायट्रोजनचं प्रमाण कमी राहील,
चारा खराब नाही होत ना मग त्यांना असं.
हां हां
म्हणजे रासायनिक जे घटक आहे तेच राहणार नाही. कारण आपण तुम्ही गायाला मिल्क चार्जर इकडे दिलं ना, आणि जर जमिनीला तुमच्या आपलं वैदिक असेल किंवा ते कृषी अमृत जर दिलं ना तर तुम्हाला त्याचा बेनिफिट डबल भेटेल.
हां. हं.
म्हणजे तुमचं दुधाची क्वालिटी पण सुधारेल आणि भविष्यात तुम्हाला रासायनिक खत सुद्धा शेतात टाकायची गरज येणार नाही.
हं.
हेच तुम्ही गोअमृत जर तुम्ही शेतात टाकलं तर
दिवसाचे किती?
क्वालिटी मात्र 2-3 पॉईंटनी वाढली, म्हणजे SNF आणि फॅट बी.
हा बोला ना, बोला ना. हा फॅट बी वाढलं, त्याच्या आधी कमी होता का?
होतं ना मग रिझल्ट तेच म्हटलं ना, चारल्यानंतर 4-5 दिवसात रिझल्ट कळालं लगेच.
हा बरं चालेल, मी ना शाळेत गेल्यानंतर मग मी सांगतो. 4-5 दिवसात झालं.
5 दिवसात. हा,
आणि किती प्रमाण वापरलं होतं तुम्ही?
ते आता हाताने टाकतं असं अंदाजे.
अंदाज म्हणजे पण
अंदाज म्हणजे काही बरोबर.
हां, थोडंसं फार नाही थोडंसं.
आणि गायच्या चमकमध्ये काय फरक?
आम्ही ते फरक पडला ना.
मध्ये बंद केलं का तुम्ही?
पण चाललंच नव्हतं आधी याच्या आधी.
असं आहे का?
युट्यूबला पाहिलं होतं मी बऱ्याचदा.
हा हा हा. किती चारलं तुम्ही?
आता काय ते म्हणतात 3-4 पुढे झाले, 3-4 किलो.
50 ग्रॅमचा होता.
3-4 किलो झालं ना. आता रेग्युलर केलंय का?
आता रेग्युलर केलं.
किती गायला चारता तुम्ही?
आता 3 गाय ना
3 गायला चारता. त्याच्यावर बेनिफिट तुम्हाला दिसला.
नाही, बेनिफिट दिसलं म्हणूनच मग ते कंटिन्यू ठेवलं नंतर.